हॅलो गाईज, नमस्कार आणि welcome back. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर मी असं समोरून ब्लॉग बनवत आहे. आजकाल मी ते बंदच केलं आहे, कारण की इतका वेळ नाही भेटत आणि छान पटपट व्हिडिओ करून घ्या, नंतर वाईस ओव्हर द्या, काम तमाम. म्हटलं आज करूयात म्हणून थोडंसं समोरून व्हिडिओ. आणि तुम्ही बघतच असाल मागचे एक दोन आठवडे आमचे असेच थोडीशी बाहेर गावाकडे इकडे तिकडे गेले. हा संडे थोडासा रिलॅक्स होता. आहो गेलेत ऑफिसला, त्यांचं आज वर्किंग होतं. जाताना ते असं बोलून गेले होते की 12 वाजेपर्यंत मी घरी येईन आणि परत मी फोन केल्यानंतर ते सांगितले की 3-4 वाजतील, तर ठीक आहे. म्हणून मी या संडेला असंही काय प्लॅन केला नव्हता. प्लॅन माझा असाच होता की आधी घर आवरून थोडंसं चिल करू आणि मग बघू पुढे काही थोडा वेळ वगैरे भेटला तर आपण जाऊ कुठेतरी बाहेर. आधी उठल्या उठल्या मी छान घर आवरून घेतलं आणि बस थोडीशी आता फ्रेश झाली आहे. ओके, सो मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की मी एक इंडोर प्लांट घेऊन आले होते, तर ते हे पीस लिलीचं प्लांट होतं. पण मला एक प्रॉब्लेम आजपर्यंत नाही कळली की जेव्हा आपण नर्सरीमधनं एखादं प्लांट आपण घरी घेऊन येतो तर ती घरी घेऊन येताना इतकं फ्रेश असतं, इतकं भारी, म्हणजे इतकं टवटवीत असं फुललेलं असतं आणि घरी आल्यानंतर माहीत नाही काय होतं, त्याचा प्रॉब्लेम काय होतं ते मला अजूनही कळलं नाही. आता हे मी घेऊन आली आहे. इंडोर असल्यामुळे मी याला घरातच ठेवली आहे आणि पाणी पण मी याला थोडं थोडं देते, कारण की इंडोर प्लांटला पाणी जास्त नाही लागत. पण माहीत नाही याचं एक एक पान पिवळं पडायला लागलं आहे. म्हणजे मध्ये मी बंदच केलं होतं प्लांट घरी घेऊन येणं, कारण की बऱ्याच वेळा मी खूप सारे प्लांट घेऊन आले आणि घरी आल्यानंतर ते परत खराब होऊन झाले. माहीत नाही त्याचं काय म्हणजे रिक्वायरमेंट असेल. ठीक आहे, मी आता यूट्यूबवरती बघेन काहीतरी यांचं, कारण की मला याला वाढवायचं आहे. छान आहे पीस लिली, दिसायला पण छान आहे आणि याचे बेनिफिट्स पण मी गुगलवरती सर्च केलं तर ते खूप छान होते. ओके, सो आणि आजचा जर माझा तुम्ही प्लॅन बघत असाल तर एक मिनटं सांगा कुठला मूवी हा, <laughs> सांगायची गरजच नाही. ओके, तर मला ना संडेला चिल करायला खूप आवडतं. चिल म्हणजे बस खा प्या आणि मूवीज वगैरे बघा. तर आणि मूवीज म्हणजे मला नवीन मूवीज नाही बघायला आवडत, बिलकुल नाही. म्हणजे नवीन आलेला मूवी आपण बघतोच रँडमली, तर मग मला जुने मूवी बघायला आवडतात. आणि सकाळी मी लावला होता हम साथ साथ है, तो बघत मी नाश्ता वगैरे केला, बाकीचं सगळं मी काम आवरलं, तो संपला <laughs> आणि परत मी विवाह मूवी लावला आहे आणि आता तो मी पाहते. बाकी तुम्ही काय म्हणता, कसं चाललं आहे तुमचं सर्व? जे पण माझे व्हिडिओ बघितले मागच्या काही दिवसामध्ये त्यांना thank you. बरेच सबस्क्रायबर पण वाढले, 690 झाले आहेत <laughs> म्हणजे माझ्यासाठी बरेच आहेत. सो त्यांना पण मी thank you बोलते. ज्यांनी पण कमेंट वगैरे केली सर्वांना thank you बोलते. आणि आधी मला नव्हतं माहीत की माझे व्हिडिओज कोण पाहतं वगैरे, आधी मी इतकं लक्ष नव्हते द्यायचे. पण आता मला कळलं की गावाकडची बरीच मंडळी माझे व्हिडिओज पाहतात, तर मग मला अजून छान वाटते, असं वाटतं की त्यांच्यासोबत मी कनेक्टेड आहे. सो कनेक्शन फील होतं मला कधी कधी.
मला माहीत आहे, अख्ख्या मूवीमधला हा जो पार्ट आहे ना, तो मला खूप जास्त आवडतो. म्हणजे लहानपणी जेव्हा मी हा मूवी पाहिला होता ना फर्स्ट टाईम, मला अख्खा मूवी तर आवडलाच होता, पण या गाण्याचा जो पार्ट आहे ना खूप भारी आवडला होता. सर्वात जास्त आवडलं होतं त्यांचं हे घर. काय सुंदर लोकेशनवरती यार, ज्यांचं कोणाचं हे घर असेल ना, ऑब्व्हियसली घर नसेल, हॉटेल वगैरे असेल, पण मला हे जेव्हा मी पाहिलं ना तेव्हा मला असं वाटलेलं की यार आपल्याही गावाकडे असं एखादं घर असावं जिथं आपण वर्षातनं 1-2 दिवसासाठी जाऊन छान आपण तिथं थांबून एन्जॉय वगैरे करून येऊ शकू. त्यांचं ते घर, ते टेरेस, तिचा हा येलो कलरचा ड्रेस मला इतकं जास्त आवडतं ना लहानपणापासनं. आणि मी एवढाच पार्ट ना कधी कधी रिपीट करून पण पाहत असते. कधी जेव्हा आम्हाला मूवी वगैरे पाहायचं नाही ना तेव्हा मी फक्त एवढं एक सॉन्ग छान मी बघत असते, मला खूप भारी वाटतं.
आणि हा पण मूवी मी संपवला आणि आता म्हटलं चला थोडंसं कामाचं बघूयात. कपडे मशीनला लावले होते आणि माझा मूवी होईपर्यंत सर्व कपडे धुवून निघाले. तर म्हटलं चला गॅलरीमध्ये सुकायला टाकूयात आता. आणि मी सकाळी ब्रेकफास्ट केला होता आहोंसाठी, तर मी पण तोच खाल्ला होता. आणि स्वयंपाक मी अजून केला नाही, कारण की आहोंना यायला 3-4 वाजणार होते. तर म्हटलं तिने येण्याच्या आधी थोडंसं लागेल लवकरच, म्हणजे ते येईपर्यंत रेडी होईल आणि आल्यानंतर गरम गरम जेवण करता येईल. सो म्हटलं डाळ भातचा कुकर तरी लावून ठेवूयात. आणि मी ना हे फिल्टरचं पाणी असं वेस्ट नाही जाऊ देत, तर मी माझ्या बेसिनमध्ये असं बकेट ठेवते आणि फिल्टरचं पूर्ण पाणी फिल्टर होईपर्यंत जे पाणी बाहेर पडतं ना ते मी बकेटमध्ये कलेक्ट करते. मग हे आपण बाहेर कुठे पण यूज करू शकतो, टॉयलेटला किंवा झाडांना वगैरे. आणि आहोनी फोनवरती बोललो होतं मला 4 वाजतील निघायला आणि आहो 3पर्यंत घरी पोहोचले पण होते.
काल काय आणलं होतं?
ते ऑफिसमध्ये म्हणले ना आमचे समोसे दिले, काल महेश्वरांचा बड्डे होता.
आणि ठीक आहे. आणि आता मी वरण भातला कुकर लावला आहे आणि भाजी काय करावं हा खूप मोठा प्रश्न पडतो मला कधी कधी. पण जेव्हा म्हणजे मी आणि आहो दोघंच घरी असतो ना, मला स्वयंपाकाचं बिलकुल टेन्शन नसतं, कारण की मला असं काही म्हणजे करावं लागत नाही. एकतर आम्ही डाळ भात किंवा डाळ भात म्हणजे वरण भात किंवा भाकरी आणि वरण, भाकरी बेसन असं जरी केलं ना आम्ही रोज हे खाऊ शकतो. म्हणजे आहोंना पण सिम्पल जेवायला आवडतं आणि मला तर आवडतंच आवडतं.
जस्ट आमचं जेवण झालं आणि पत्ताकोबीची भाजी छान झाली होती यार. फर्स्ट टाईम आहोन पोट भरून पत्ताकोबीची भाजी खाल्ली. आहोंना फुलगोबी आणि पत्ताकोबी बिलकुल नाही आवडत, पण मी असं थोडंसं वेगळं म्हणजे वेगळं नव्हतं केलं, खूप सिम्पल केलं होतं आणि आहोंना खूप जास्त आवडली, मला पण आवडली. आम्ही अख्खी भाजी संपवली. आणि ना आहोंनी आता पिक्चर लावला आहे, मुझसे दोस्ती करोगी.
आणि संध्याकाळी ना आहोंचे फ्रेंड्स त्यांना भेटायला येणार होते, तर म्हटलं नुसतं चहा देण्यापेक्षा काहीतरी स्नॅक्स वगैरे करू. दुसरं तर काही नव्हतं, पण बटाटे होते, तर म्हटलं चला बटाट्याचे छान भजे करूयात. मला लहानपणी बटाट्याचे भजे खूप जास्त आवडायचे. सो ते येण्याच्या आधीच मी पीठ भिजवून ठेवलं होतं आणि ते आल्यानंतर पटकन बटाट्याची काप केले आणि छान भजे तळून घेतली. जेव्हा आपण कोणी गेस्ट किंवा असं फ्रेंड्स वगैरे घरी येतो ना, मला खूप जास्त टेन्शन येतं. मला असं वाटतं की यार स्वयंपाक चांगला नाही झाला तर. तसं छान होतं, पण मला अंडर प्रेशर काम नाही होत. पण <laughs> माहीत नाही तसं होईल तसं होईल म्हणून मी छान भजे बनवले, सोबत चहा पण बनवला आणि दोन्ही पण त्यांना सर्व केला. आणि ना आज आमच्या ऑफिसचा फाउंडेशन डे होता.
फाउंडेशन डे म्हणजे जे आमचे मेन जे MD होते त्यांचा आज बड्डे होता. तर मग त्याला आम्ही ॲज अ फाउंडेशन डे म्हणून सेलिब्रेट करतात. आणि आजच्या दिवशी सर्व स्टाफला ना ते बाहेर जेवायला घेऊन जातात. मागच्या वर्षी तर मी इथे नव्हते आणि यावर्षी चला म्हणलं जाऊयात. आणि यावेळेस ना आम्ही कुठलं तरी विष्णुवर्धन लॉन्स असं काहीतरी हॉटेलचं नाव होतं, तिथे गेलो होतो. आणि इथं जे अनलिमिटेड थाळी होती तर तीच आज सर्वांसाठी म्हणजे होती. मला ऑफिसकडनंच हे ब्लॅक कलरचे टी शर्ट भेटले होते, तो सर्वांनी तेच घालून आले होते. इथं पोचल्यानंतर प्रथम आम्हाला भेटली सोलकढी, जसं की welcome drink. आणि त्याच्यानंतर मग त्याने पूर्ण थाली भरून खूप साऱ्या भाज्या वगैरे वगैरे दिल्या. हे एक होतं आंब्याचं पण म्हणजे कैरीचं ते काहीतरी असतं ना, हरभऱ्याची डाळ वगैरे टाकून ते वालं होतं येलो कलरचं, ग्रीन कलरचं पण कैरीचंच काहीतरी होतं. आणि जे व्हाईट कलरचं दिसतं ना ते पेरूची ही होती, कोशिंबीर होती आणि खूपच भारी लागत होतं. त्याच्यानंतर त्याने पुरी पण दिली, चपाती पण दिली, 2-3 भाज्या होत्या, चटणी होती, वडा होता, परत कोथिंबीर वडी पण होती, अजून दहीवडा पण होता. खूप सारे आयटम होते का थालीमध्ये. आणि सगळ्यात म्हणजे अजून एक महत्त्वाचा आयटम तर तो म्हणजे आमरस आणि पोळी. ते हे एकदम गरम गरम पोळी आणि त्याच्यावरती छान त्याने असं तूप टाकून दिलं होतं. सो अशा प्रकारे ते सर्व आम्हाला सर्व करत होते. आम्ही ते सर्व बसलो होतो. <laughs> चेतन, ओके. सो असं पूर्ण थाली आमची रेडी झाली होती. आणि हा मेन म्हणजे तर फणसाची भाजी होती, जी मी फर्स्ट टाईम ट्राय केली आणि मला आवडली. फर्स्ट टाईम खाल्ली होती पण मला छान वाटली. नेक्स्ट टाईम मी खाऊ शकते नक्कीच. जेवण झाल्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर लॉनमध्ये असंच थोडा वेळ थांबलो. नंतर हे काहीतरी होतं, याला राणी मॅम काहीतरी नाव देत होत्या, ते खाल्लं आणि मग आम्ही परत निघालो ऑफिसमध्ये, कारण की परत आम्हाला ऑफिसमध्ये यायचं होतं आणि काम पण करायचं होतं. भर दुपारी बाहेर आल्यामुळं ऊन तर खतरनाक लागत होतं. मग मी हेल्मेट घालूनच पाठीमागं बसले, कारण की येताना मी हेल्मेट घातले नव्हते, पण मला खूप जास्त ऊन लागलं. आणि आता मी निघालो ऑफिसला जाण्यासाठी. Bye bye, thank you for watching.